हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. पहा, आपण सुरू केलेली आहे तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण पाहत आहोत TCS पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका विश्लेषण, ज्यामध्ये TCSने या अगोदर घेतलेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवत आहोत, तेही संपूर्ण विश्लेषणासह. आणि हो, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तरीही तुम्हाला या सर्व प्रश्नपत्रिकांचा उपयोग हा होणार आहे, म्हणजेच सर्व परीक्षांसाठी उपयुक्त हे प्रश्न तुम्हाला असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या अपडेट्स या मिळत राहतील. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 11 आहे आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण मराठी व्याकरण या विषयातील प्रश्न हे सोडविणार आहोत. पहा, प्रश्न पहिला आहे, नामाच्या ठिकाणी संख्या सुचविण्याचा जो एक विशेष गुणधर्म असतो त्यास डॅश असे म्हणतात. पहा, या ठिकाणी आपल्याला नामाच्या ठिकाणी संख्या सुचविण्याचा विशेष गुणधर्म असतो त्यास काय म्हणतात अशी प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत काळ, लिंग, संधी आणि वचन. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 वचन. नामाच्या ठिकाणी जेव्हा संख्या सुचविण्याचा एक गुणधर्म असतो त्याला आपण वचन असे म्हणतो. तसेच क्रिया जेव्हा घडते याचा बोध क्रियापदावरून होतो आणि क्रिया केव्हा घडते त्यालाच त्या वाक्याचा काळ असे म्हणतात. तसेच नामाच्या रूपावरून एखादा घटक वास्तविक नरमादी जातीचा आहे किंवा नाही हे ज्यावरून कळते त्याला आपण लिंग असे म्हणत असतो. आणि साधने किंवा जोडणे यालाच आपण संधी असे म्हणतो. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 वचन हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, श्रुशूर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला श्रुशूर या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी पाहायचा आहे. पर्याय आहेत दानशूर, सासू, सासरा आणि शूर. श्रुशूर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 सासरा. श्रुशूर या शब्दासाठी सासरा हा समानार्थी शब्द आपला योग्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, नास्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पहा, पर्याय आहेत आस्तिक, निकोप, तरुण आणि नायक. पहा मित्रांनो, TCS ही विविध प्रकारच्या एक्झाम ही कंडक्ट करीत असते आणि महाराष्ट्रातील बऱ्याचशा एक्झाम्स या TCS मार्फत घेण्यात येत आहेत.
या एक्झामपैकीच आपण TCSने विचारलेले सर्व प्रश्न हे आपण प्रश्नपत्रिकांमध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जे प्रश्न सोडवत आहात ते सर्व TCSने कंडक्ट केलेले प्रश्न आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत आणि प्रश्न हे प्रत्येक परीक्षांमध्ये काही ना काही प्रश्न हे रिपीट होणारे असतात. त्यामुळे प्रश्नपत्रिका सोडवून जर तुमची प्रॅक्टिस होणार असेल तर ते प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नेहमीच फायद्याचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. पहा, नास्तिकचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, आस्तिक. नास्तिकचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे, त्यामुळे आस्तिक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा, निकोप. निकोप या शब्दाला रोगट, निकोप या शब्दाला रोगट हा विरुद्धार्थी शब्द आहे. तसेच तरुण या शब्दासाठी तरुणसाठी वृद्ध, वृद्ध हा शब्द विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, कुत्रे झोपले आहे या वाक्यातील नामाचे लिंग ओळखा. पर्याय आहेत पुल्लिंग, उभयलिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. या ठिकाणी आपल्याला नामाचे लिंग या ठिकाणी ओळखायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, नपुसकलिंग. या ठिकाणी पहा, आपल्याला कुत्रे हे नाम या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि कुत्रे या अगोदर आपल्याला ते हे सर्वनाम आपल्याला वापरावे लागते. ते कुत्रे असा आपण त्याचा उल्लेख करतो आणि त्यामुळे ते कुत्रे या नामाचं आपलं नपुसकलिंग असं लिंग असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य अर्थपूर्ण आहे? पर्याय आहेत, प्रामाणिकपणा हा कुत्राचा गुण आहे, कुसुम ही माझ्या मित्राची मुलगी आहे, साखर गोडी असते, गोदावरी मोठा नदी आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला अर्थपूर्ण वाक्य कोणतं आहे या ठिकाणी सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कुसुम ही माझ्या मित्राची मुलगी आहे. हे वाक्य आपलं अर्थपूर्ण आणि शुद्ध वाक्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पर्याय क्रमांक 1 मध्ये प्रामाणिकपणा हा कुत्राचा गुण आहे. या ठिकाणी कुत्राच्या ऐवजी कुत्र्याचा असा असायला पाहिजे होतं. तसेच पर्याय क्रमांक 3 मध्ये साखर गोडी असते याऐवजी साखर गोड असते असं असायला पाहिजे आणि गोदावरी मोठा नदी ऐवजी मोठी नदी असं असायला हवं होतं. त्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 2 हे अर्थपूर्ण वाक्य असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कुसुम ही माझ्या मित्राची मुलगी आहे हा पर्याय आपला या ठिकाणी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास काय म्हणतात? पर्याय आहेत नपुसकलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि उभयलिंग. पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 पुल्लिंग. ज्यावेळेस वाक्यातील नामाच्या रूपावरून पुरुषत्वाचा बोध होत असतो त्यावेळेस ते वाक्य पुल्लिंग असतं. तसेच ज्यावेळेस नामाच्या रूपावरून स्त्रीत्वाचा बोध होत असतो ते वाक्य स्त्रीलिंगी असते आणि ज्यावेळेस स्त्रीत्वाचा किंवा पुरुषत्वाचा बोध हा वाक्यातील नामाच्या रूपावरून होत नसतो त्यावेळेस ते वाक्य असते आपलं नपुसकलिंगी वाक्य. आणि जी नामे दोन लिंगात मोडतात त्या नामांना आपण उभयलिंग असे म्हणतो. अशा प्रकारे पर्याय क्रमांक 3 पुल्लिंग हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असेल. पाहूया पुढील प्रश्न. बघा, खाली सामासिक शब्दाचे विग्रह दिलेले आहेत, त्यातील अयोग्य पर्याय कोणता आहे? या ठिकाणी पहा, काही सामासिक शब्दांचे विग्रह आपल्याला दिले आहेत, त्यातील आपल्याला अयोग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय कोणता तो या ठिकाणी निवडायचा आहे. पहा, पर्याय आहेत नवरात्र 9 रात्रींचा समूह, त्रिभुवन 3 भुवनांचा समूह, चातुर्मास 4 वर्षांचा समूह आणि पंचवटी 5 वडांचा समूह. या ठिकाणी आपल्याला चुकीचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 3 चातुर्मास. या ठिकाणी पहा, चातुर्मास या शब्दाचा विग्रह 4 वर्षांचा समूह असा दिला आहे, परंतु चातुर्मास म्हणजे 4 वर्षांचा समूह नसून 4 महिन्यांचा समूह, 4 महिन्यांचा समूह असा त्याचा विग्रह केला जातो. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 चातुर्मास हे आपले या ठिकाणी चुकीचा पर्याय असणार आहे. पुढील प्रश्न आहे, मुलगा चेंडू खेळतो या वाक्यातील कर्ता कोणता आहे? पहा, या वाक्यातील आपल्याला कर्ता या ठिकाणी सांगायचा आहे. मुलगा चेंडू खेळतो. पर्याय आहेत मुलगा, खेळणे, खेळतो आणि चेंडू.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, मुलगा. या ठिकाणी पहा, जर आपण क्रियापदाला नारी नारे प्रत्यय आपण जोडून प्रश्न विचारला असेल तर त्यावेळेस येणारं उत्तर हा आपला कर्ता असतो. या ठिकाणी आपण खेळतो या क्रियापदाला जर प्रश्न विचारला खेळणारा कोण, तर आपल्याला उत्तर भेटते मुलगा. त्यामुळे मुलगा हा आपला या वाक्यातील कर्ता असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं या ठिकाणी बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, यथायोग्य, आमरण, प्रतिवर्ष, अपरोक्ष ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? पर्याय आहेत तत्पुरुष समास, द्विगु समास, द्वंद्व समास आणि अव्ययीभाव समास. आपल्याला काही उदाहरणे या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्यावरून आपला समास या ठिकाणी ओळखायचा आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना देखील शेअर करा. आणि जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असणार आहात त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ तर उपयोगी ठरणारच आहेत. त्याचबरोबर आपण सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशा प्रश्नांची सिरीज आपल्या चॅनलवर घेतलेली आहे. जर तुम्ही ती पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ती सिरीज पाहू शकता. आपण संपूर्ण व्हिडिओ आणि भरपूर प्रश्न त्या सिरीजमध्ये कव्हर केलेले आहेत, जे तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये उपयुक्त ठरणारे आहेत. पहा, यथायोग्य, आमरण, प्रतिवर्ष, अपरोक्ष ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, अव्ययीभाव समास. या ठिकाणी पहा, यथा, आ, प्रति, अप अशा प्रकारचे उपसर्ग हे शब्दांना जोडण्यात आलेले आहेत आणि अशा प्रकारचे संस्कृत फारसी भाषेतील उपसर्ग हे लागून तयार झालेले शब्द हे आपल्या अव्ययीभाव या समासाची उदाहरणे असतात. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, मी एक मध्यमवर्गीय शिक्षक घर मुलगी आहे, अर्थपूर्ण वाक्यरचना बनवा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक शॉर्टमध्ये वाक्य दिलेलं आहे, ज्यामध्ये दोन शब्द कंसात टाकलेले आहेत आणि त्यावरून आपल्याला शुद्ध वाक्यरचना या ठिकाणी बनवायची आहे. पहा, पर्याय आपल्याला दिलेले आहेत. मी एक मध्यमवर्गीय शिक्षकाचा घरातील मुलगी आहे. मी एक मध्यमवर्गीय शिक्षकाचा घरातून मुलगी आहे. मी एक मध्यमवर्गीय शिक्षकाचा घरातील मुलगी आहे. मी एका मध्यमवर्गीय शिक्षकाच्या घरातील मुलगी आहे. चारही पर्याय मित्रांनो तुम्हाला पाहायचेत आणि व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही ते वाचू शकता आणि या ठिकाणी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, मी एका मध्यमवर्गीय शिक्षकाच्या घरातील मुलगी आहे. हे पर्याय आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता आहे? लेकरू लेकरे, गुरु गुरे, पाखरू पाखरे आणि वासरू वासरे अशा प्रकारचे 4 पर्याय आपल्याला या ठिकाणी परीक्षेत विचारण्यात आले होते आणि आपल्याला चुकीचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक 1, लेकरू लेकरू. या ठिकाणी लेकरू लेकरे असा या ठिकाणी असायला हवं होतं, मात्र लेकरू आणि लेकरू असा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हा आपला चुकीचा पर्याय असणार आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीत असतो हे कोणत्या प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे? पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, कर्तरी प्रयोग. पहा, ज्यावेळेस कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो त्यावेळेस कर्तरी प्रयोग असतो आणि ज्यावेळेस कर्म हे नेहमी प्रथमा विभक्तीत असते त्यावेळेस कर्मणी प्रयोग असतो. आणि कर्ता आणि कर्म जेव्हा दोन्हींनाही प्रत्यय असतात, म्हणजेच दोन्ही देखील प्रथमा विभक्तीत असतात, त्यावेळेस भावे प्रयोग होतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीत असतो हे कोणत्या प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे? त्यामुळे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, खाली विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? या ठिकाणी आपल्याला विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्यांपैकी चुकीचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. पर्याय आहेत गाव, ग्राम, तात्काळ, धीमपणे, जुळवाजुळव, मोडतोड, गारठा, उष्मा. पहा, या ठिकाणी या चार जोड्यांपैकी आपल्याला चुकीचा पर्याय हा निवडायचा आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1, गाव ग्राम. या ठिकाणी पहा, तात्काळचा विरुद्धार्थी शब्द धीमपणे, जुळवाजुळव याचा विरुद्धार्थी शब्द मोडतोड, गारठा याचा विरुद्धार्थी शब्द उष्मा आणि गाव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असायला पाहिजे शहर. परंतु गाव या शब्दासाठी ग्राम हा समानार्थी शब्द या ठिकाणी वापरलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 ही आपली चुकीची जोडी या ठिकाणी असणार आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, मराठीची लिपी कोणती आहे? पर्याय आहेत नास्तालिक, ब्रह्मी, देवनागरी आणि सकळ. चार पर्यायांपैकी आपल्याला योग्य पर्यायाची निवड या ठिकाणी करायची आहे. मराठीची लिपी कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, देवनागरी. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला माहितीच असणार आहे, त्यामुळे तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये नेहमीच देण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमचा सराव देखील होऊन जाईल आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर काही समजत असेल किंवा जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा जर काही बदल हवा असेल तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्यामध्ये बदल किंवा सुधारणा करण्याचा प्रयत्न नेहमीच करण्यात येईल. तसेच व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एवढाच की जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण सोप्या आणि सरळ पद्धतीने या ठिकाणी माहिती देत असतो. जर तुम्हाला ती माहिती समजत असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा, जेणेकरून व्हिडिओ बनवण्यामागील हेतू आपला साध्य होईल. यानंतर पहा, पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, किरण चपाती खातो या वाक्यातील रीती भूतकाळी वाक्य कोणते आहे? मित्रांनो, आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते आहे? पर्याय आहेत किरण चपाती खात असतो, किरण चपाती खात जाईल, किरण चपाती खात असे आणि किरण चपाती खाणार आहे. पहा, चार पर्यायांपैकी आपल्याला रीती भूतकाळी वाक्य या ठिकाणी ओळखायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, किरण चपाती खात असे. या ठिकाणी पहा, खातो या क्रियापदाचं आपलं रीती भूतकाळी रूप खात असे असं असणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 मध्ये किरण चपाती खात असे हा पर्याय आपला या ठिकाणी योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, अचेतन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? या ठिकाणी आपल्याला अचेतन या शब्दासाठी समानार्थी शब्द निवडायचा आहे. पर्याय आहेत चैतन्यरहित, विनाशी, अजरामर आणि सजीव. अचेतन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, चैतन्यरहित. अचेतन या शब्दाचा चैतन्यरहित हा योग्य समानार्थी शब्द असणार आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणते आहे? आपल्याला या वाक्यातील कर्म या ठिकाणी कोणते आहे हे सांगायचे आहे. पर्याय आहेत आहे, हिम, पर्वत आणि हिमालय. पहा, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, पर्वत. हिमालय पर्वत आहे या वाक्यातील पर्वत हे आपले कर्म या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, तो येत असेल या वाक्याचा काळ कोणता आहे? पहा, या ठिकाणी काळ आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय आहेत अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भविष्यकाळ आणि पूर्ण भूतकाळ. या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, अपूर्ण भविष्यकाळ. या ठिकाणी पहा, येत असेल या संयुक्त क्रियापदावरून आपल्याला ती क्रिया भविष्यकाळात आणि अपूर्ण किंवा चालू असल्याचे आपल्याला कळते, त्यामुळे अपूर्ण भविष्यकाळ हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, त्याने हरिणास धरले हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? पर्याय आहेत भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. आपल्याला या ठिकाणी प्रयोग या ठिकाणी ओळखायचा आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, भावे प्रयोग. या ठिकाणी पहा, कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय आपल्याला दिसून येतो, त्यामुळे हे आपले भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 भावे प्रयोग हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, TCS मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षांमधील सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. आज आपण मराठी या विषयाचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करीत आहोत. पहा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी आज्ञार्थी वाक्य कोणते आहे ते निवडायचे आहे. पर्याय आहेत अबबब केवढी प्रचंड गर्दी ही, तो काम करतो, तू पुस्तक वाच, पुस्तक हे ज्ञानाचे साधन आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला आज्ञार्थी वाक्य कोणते आहे ते निवडायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, तू पुस्तक वाच. या ठिकाणी पहा, आपल्याला वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणत्याही प्रकारच्या आज्ञेचा जर उल्लेख होत असेल तर ते वाक्य आपलं आज्ञार्थी वाक्य असते. या ठिकाणी पहा, तू पुस्तक वाच अशी आज्ञा या ठिकाणी देण्यात आलेली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी आज्ञार्थी वाक्याचं उदाहरण असणार आहे. अशा प्रकारे पहा मित्रांनो, आज आपण पाहिले मराठी व्याकरण या विषयाचे 20 प्रश्न जे की TCS मार्फत घेण्यात आलेले होते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओजची लिंक आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.